ब्रेकिंग न्यूज या पद्धतीची आहे की लाडकी बहिणीची दिवाळी गोड होणार आहे. तर रुपये 7,500 रुपये महिलांच्या खात्यात जमा होणार आहे. तर ही एक आनंदाची बातमी आहे, सरकारने केलेली आहे मोठी घोषणा. तर बघा, याबद्दल सविस्तर माहिती या ठिकाणी तुम्हाला दिलेली आहे. तर लाडकी बहिणीचा जो चौथा हप्ता आहे तो इथे तुम्हाला मिळणार आहे. महाराष्ट्र सरकारने राज्यातील महिलांना आर्थिक मदत करण्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केलेली आहे आणि या योजनेच्या माध्यमातून सरकारने 1 कोटीपेक्षा अधिक महिलांना त्याच्या खात्यात लाभ हस्तांतरित केलेला आहे. या योजनेचा महिलांना मोठ्या प्रमाणात प्रतिसाद दिसत आहे. अशा या योजनेसाठी सरकारने 2 कोटीपेक्षा अधिक ऑनलाईन अर्ज प्राप्त झालेले आहेत. अशातच सरकारकडून महिलांसाठी मोठी घोषणा करण्यात आलेली आहे. आता महिलांना थेट 7,500 रुपये त्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहेत. तर हे पैसे कोणाला येणार आहे तर ते आता आपण इथे बघूया. जसं बघा, पहिले जो टप्पा होता लाडकी बहीण योजनेचा, यामध्ये 3,000 रुपये त्यांना देण्यात आले होते. तर ते जुलै आणि ऑगस्ट अशा 2 महिन्यांचे पैसे होते. आणि जो दुसरा टप्पा होता यामध्ये सुद्धा 3,000 रुपये देण्यात आलेले होते. तर जे अर्ज लेट मंजूर झाले होते, म्हणजे ऑगस्ट महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात मंजूर झाले होते, त्यांना दुसरा टप्पा 3,000 रुपये 2 महिन्याचे मिळाले होते. आणि तिसरा जो टप्पा आहे, तिसरा टप्पा हा लाडकी बहीण योजनेचा 3,000 रुपये हा सुद्धा त्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आलेला होता. 25 सप्टेंबरपासून महिलांच्या खात्यात हस्तांतरित करण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. तर अशा महिलांना 1,500 रुपये त्यांच्या खात्यात जमा झालेले आहे. तर या पद्धतीची ही प्रोसिजर आहे. त्यानंतर बघा, अशा काही महिला सुटलेल्या आहे की ज्यांना अजून एकही रुपया आलेला नाही आहे. तर महाराष्ट्र सरकारने राज्यातील महिलांसाठी मोठी घोषणा केलेली आहे की मीडिया रिपोर्टच्या माहितीनुसार महाराष्ट्र सरकार लाडक्या बहिणीची दिवाळी गोड करणार आहे. त्यामध्ये ज्या महिलांना या योजनेचा तिसऱ्या टप्प्यात 1,500 रुपये आणि काही महिलांना 4,500 रुपये मिळाले, अशा महिलांच्या खात्यात ऑक्टोबर ते नोव्हेंबर महिन्याचे मिळून 3,000 रुपये मिळणार आहे.
व ज्या महिलांचा अर्ज मंजूर असून एकही पैसा मिळाला नाही अशा महिलांच्या खात्यात उर्वरित सर्व महिन्यांचे मिळून थेट 7,500 रुपये सरकार जमा करणार आहे. तर या पद्धतीची ही न्यूज आहे. बघा, त्याची यादीसुद्धा जाहीर झालेली आहे. तर या यादीमध्ये सुद्धा तीच अपडेट आहे आणि इथे एक तुम्हाला तारीख दिलेली आहे. बघा, तारीख जी आहे तुम्हाला ती या याच्यामध्ये दिलेली आहे. तर 10 ऑक्टोबर ही त्याची तारीख आहे. तर बघा, इथे दिलेलं आहे, सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता पात्र महिलांच्या खात्यात जमा केलेला आहे. काही महिलांना 1500 तर काही महिलांना 4500 रुपये प्राप्त झालेले आहेत. अशातच महिलांना पुन्हा एक आनंदाची बातमी सरकारकडून येत आहे की ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्याचे मिळून 3000 रुपये या महिलांच्या खात्यात याच महिन्यात म्हणजे ऑक्टोबर महिन्यातच जमा होणार आहे. तर बघा, ऑक्टोबर महिन्यामध्येच हे पैसे जमा होणार आहे. तर 10 ऑक्टोबरपर्यंत ही तारीख दिलेली आहे. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी बारामतीमध्ये आयोजित एका कार्यक्रमामध्ये लाडकी बहीण योजनेसंदर्भात ते बोलत असताना म्हणाले, महाराष्ट्र सरकारकडून 10 ऑक्टोबरपर्यंत महिलांच्या खात्यात ऑक्टोबर व नोव्हेंबर महिन्यांचे पैसे जमा केले जाणार आहे. म्हणजे महिलांच्या खात्यात 10 ऑक्टोबरपर्यंत या योजनेचा चौथा हप्ता मिळणार आहे. तर ही फार अशी आनंदाची बातमी आहे. तर ज्या महिलांनी आपले चॅनल सबस्क्राईब केले नसेल त्यांनी आता सबस्क्राईब करून घ्यावे आणि ही महत्त्वपूर्ण माहिती इतर लोकांनासुद्धा शेअर करावी. धन्यवाद.